आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व इयत्ता दहावी व इयत्ता बारावीला शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी बोर्डाचे प्रात्यक्षिक अंतर्गत तोंडी गुण Maker Login वरून कशा पद्धतीने भरायचे या संदर्भात महत्त्वाची प्रात्यक्षिक माहिती समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी व इयत्ता बारावीला शिकवणाऱ्या शिक्षकांनी प्रात्यक्षिक तोंडी अंतर्गत गुण हे बोर्डाच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांचे गुण ऑनलाईन भरावायचे आहेत. मग यासाठी चेकर लॉगिनवरून म्हणजेच मुख्याध्यापकांच्या लॉगिनवरून आपण Maker Login कसे तयार करावे या संदर्भात या आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली होती. आपण हा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देण्यात आली आहे. हा व्हिडिओ पाहून आपण प्रथमतः त्या शिक्षकांचं जे शिक्षक गुण भरणार आहेत त्यांचं Maker Login तयार करून घ्या आणि त्यानंतर आजच्या व्हिडिओमधून आपण Maker Login विद्यार्थ्यांचे गुण कसे भरावेत, त्याचप्रमाणे कोणत्या प्रोसेसने आपल्याला या ठिकाणी काम करायचे आहे. प्रथमतः ब्लँक शीट आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहेत. ब्लँक शीट डाउनलोड केल्यानंतर ते आपल्याला ऑफलाईन स्वरूपात भरून घ्यायचे आहेत आणि चेक करून पुन्हा ऑनलाईन स्वरूपात भरून पुन्हा त्याच्या प्रिंटआउट काढणे आणि बोर्डाकडे पाठवणे. त्याचप्रमाणे ऑनलाईन गुण भरल्यानंतर send for checker login, checker approval कशा पद्धतीने करावे, म्हणजेच शिक्षकांनी Maker Login गुण भरल्यानंतर मुख्याध्यापकांच्या लॉगिनवर कसे फॉरवर्ड करावे या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
आपणास गुगलवर Maha H S S C board dot in he website search करायची आहे. पहिलीच वेब आहे, त्यावर आपण क्लिक करूया. यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हा एक डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी खाली यायचं आहे आणि या ठिकाणी मंडळ कर्मचारी लॉगिन म्हणून हा एक टॅब दिसतो. पुन्हा एकदा आपल्यासमोर कर्मचारी लॉगिन आणि मार्काच्या पडताळणीसाठी कर्मचारी लॉगिन दोन टॅब दिसतील. यातील पहिलाच टॅब आहे कर्मचारी लॉगिन, यावर क्लिक करायचं आहे. आता एस एस सी म्हणजेच दहावी बोर्ड परीक्षेचे जे काही प्रॅक्टिकल गुण भरायचे असतील तर आपण या टॅबवर क्लिक करणार आहोत आणि एच एस सी म्हणजेच इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेचे ऑनलाईन गुण भरण्यासाठी आपण या टॅबवर क्लिक करणार आहोत. आणखी या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, दोन्ही ठिकाणी प्रॅक्टिकलचे मार्क भरण्यासाठीची जी प्रोसेस आहे ही सेम आहे. त्यामुळे इयत्ता दहावीला शिकवणाऱ्या शिक्षकांनी आणि इयत्ता बारावीला शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपण एच एस सी किंवा आपण एस एस सीचे गुण भरत असाल, दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचे गुण हे ऑनलाईन भरण्यासाठी आपण एस एस सीवर क्लिक करा आणि बारावी असतील तर त्या ठिकाणी एच एस सी या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे.
यानंतर आपल्यासमोर लॉग इन करण्यासाठी हा एक टॅब उपलब्ध होईल. आता चेकर लॉग इनवरून म्हणजेच मुख्याध्यापकांच्या लॉग इनवरून आपण Maker I D तयार केले, तो I D या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे आणि दिलेला पासवर्ड वापरून या ठिकाणी साइन इन करायचा आहे. लक्षात घ्या, चेकर I D या ठिकाणी असतो, हे पुढचे I D हा सेम असतो, फक्त शेवटी मुख्याध्यापकांच्या चेकर लॉग इनचा I D हा एक असतो, तर या ठिकाणी दोन किंवा अन्य पुढचा शिक्षक असतील तर तीन याप्रमाणे असतो. त्यांना मेलवर जो पासवर्ड गेलेला आहे हा या ठिकाणी वापरायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. हे जे डॅशबोर्ड येते हे Maker लॉग इनचं म्हणजेच शिक्षकांना ऑनलाईन गुण भरण्यासाठीचा हा महत्त्वाचा डॅशबोर्ड आहे. लॉग इन केल्यानंतर याप्रमाणे आपल्यासमोर हा एक डॅशबोर्ड येईल. या ठिकाणी डाव्या बाजूला काही टॅब दिसत आहेत आणि उजव्या बाजूला हा एक फोटो आहे. यावर क्लिक करून या डॅशबोर्डवर आपलं जेव्हा काम होते अशा वेळेस यावर क्लिक करून आपण या ठिकाणाहून साइन आउट होणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. यानंतर आपण मार्क कसे भरावेत या टॅबवर जाणार आहोत. या ठिकाणी डाव्या साईडला हा तीन नंबरचा पर्याय आहे मार्क्स, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मॅनेज मार्क्स या टॅबला पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्यासमोर हा एक महत्त्वाचा डॅशबोर्ड येणार आहे. या डॅशबोर्डमध्ये या टेबलमध्ये सब्जेक्ट कोड असतील, मीडियम असेल, विषयाचं नाव असेल, अशा पद्धतीची थोडक्यात माहिती देण्यात आली आहे. आता या टॅबमध्ये या टेबलमधील सगळ्यात महत्त्वाचे जे तीन टॅब आहेत हे तीन टॅब या ठिकाणी देण्यात आले आहेत. आता हा जो पहिला टॅब आहे या ठिकाणी मार्क भरले जातात, पण लक्षात घ्या पहिलं आपल्याला काम करायचं आहे. काम करण्याची पद्धत लक्षात घ्या. तुम्हाला प्रथमतः ब्लँक टेम्पलेट ह्या जो टॅब आहे यामधून सगळ्या मार्कशीट डाउनलोड करून घ्यायच्या आहेत. या डाउनलोड का करायच्या आहेत, कारण या डाउनलोड केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ऑफलाईन स्वरूपात त्या डाउनलोड केलेल्या त्याची प्रिंट काढायची आणि त्यावर मार्क भरायचे आहेत. खात्रीपूर्वक चेक करायचं आहे आणि त्यानंतर समोर शीट ठेवायच्या आणि ऑनलाईन भरण्यासाठी आपल्याला हा पहिला टॅब कामात येणार आहे. मार्क कसे भरायचे हे आपण पुढील प्रमाणे पाहणारच आहोत, पण पहिलं काम तुम्ही हे करायचं की सगळ्या ज्या काही ब्लँक टेम्पलेट्स आहेत म्हणजेच ब्लँक मार्कशीट्स आहेत या ठिकाणाहून डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही भरून झाल्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन भरायचे आहेत आणि ऑनलाईन भरल्यानंतर आपण हे जेव्हा send for chair checker approval किंवा बोर्ड अप्रुव्हल करणार आहोत, पुढे पाठवणार आहोत, त्यानंतर फायनलच्या प्रिंटआउट आपल्याला या ठिकाणाहून काढायच्या आहेत, जेणेकरून या आपल्याला बोर्डात पाठवावे लागतात म्हणून. सो अशा पद्धतीने आपली ही कामाची पद्धत असणार आहे. चला तर आता या ठिकाणी आपल्या कोणत्या विषयाचे मार्क भरायचे आहेत, कसे भरायचे त्या पेजची माहिती पाहणार आहोत.
या ठिकाणी विषय आहेत, आपल्याला ज्या विषयाचे मार्क प्रथमतः भरायचे आहेत त्यावर आपण क्लिक करून ते मार्क भरू शकतात. जसे की मी या ठिकाणी क्लिक करतो, मराठीचे मार्क मला पहिल्यांदा भरायचे आहेत. आपण बघू शकतो स्टेटस सर्वांचं पेंडिंग आहे, कारण आपण सुरुवात केली नाही. जर सुरुवात केली, सेंड फॉर चेकर अप्रुव्हल केलं तर या ठिकाणी त्या पद्धतीचं स्टेटस आपल्याला बदललेलं दिसेल. आता मार्क भरण्यासाठी आपल्याला एडिट व्ह्यू मार्क्स या टॅबमध्ये त्या त्या विषयासमोर असलेल्या या पेन्सिलच्या साईनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा हा एक पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांची संख्या असतील किंवा पेज असतील त्याची त्याच्याबाबत या ठिकाणी माहिती आपल्याला दिसेल. बघा, आउट ऑफ किती मार्क आहेत त्या संदर्भात या ठिकाणी दिलेला आहे आणि या विषयाला अनुसरून किती पेजेस आहेत त्या पेजेसची संख्या या ठिकाणी दिसते. बघा, मी यावर क्लिक केलं तर या ठिकाणी सहा नंबरचं पेज आहे, त्यानंतर पुढचं असेल सात नंबर, सात नंबरवर मी क्लिक केलं तर बघा पुढचं पेज ओपन झालं. असे या टॅबमध्ये एकूण नऊ पेजेसपर्यंत विद्यार्थी संख्या तुम्हाला मिळणार आहे. हे, हे झालं नववं पेज. प्रथमतः तुम्हाला पहिला जो पेज आहे सहा नंबरचं, या पहिल्या पेजवर आपल्याला क्लिक करायचं आणि मार्क भरायला सुरुवात करायची. बघा, मार्क भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात शेवटी सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी हे जे फुली आहे चुकीची रेड कलरमध्ये, या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये तुम्हाला टिक मार्क आलेली दिसते. जेव्हा ग्रीन कलरमध्ये टिक मार्क दिसते याचा अर्थ हे पेज तुमचं क्लिअर आहे. आणि चार पेजेसपैकी कुठल्या तरी एखाद्या पेजेसला जर टिक मार्क नसेल, रेड फुली असेल तर समजायचं त्या पेजवर मार्क भरले गेले नसतील किंवा सेव्ह झाले नसतील किंवा सेंड फॉर चेकर अप्रुव्हल झालं नसेल. अशा वेळेस ते पेज आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आणि अशा वेळेस त्या विशिष्ट त्याच पेज नंबरवर आपण क्लिक करा, आपण त्या ठिकाणी डायरेक्ट पोहोचाल. आता पहिलं पेज जे आहे या पेजला मी क्लिक केलेलं आहे. आता मला मार्क भरायचे आहेत. बघा, वीस पैकी जे गुण आहेत त्या विद्यार्थ्याला त्या ते गुण आपल्याला या ठिकाणी टाईप करायचे आहेत. वीस पैकी चुकून एकवीस गुण झाले तर आपण बघू शकतो सिस्टम या ठिकाणी काहीतरी एरर दाखवताना आपल्याला दिसते. म्हणून अशा पद्धतीने जर आपली चूक होत असेल, वीस पेक्षा चुकून जास्त मार्क जात असतील, आपल्याकडनं बाय मिस्टेक होत असेल टायपिंग करताना, तर आपल्याला हा जो एरर दाखवतो हा एरर समजायचा की आउट ऑफ मार्क झाल्यामुळे आपण या ठिकाणी हा बदल करायचा आहे. आणि बदल केल्यानंतर आपण पुन्हा पाहू शकतो हा एरर या ठिकाणी गेलेला आहे. अशा पद्धतीने प्रत्येक सीट नंबर दिलेले आहेत. या ठिकाणी सीट नंबरच्या समोर मार्क हा एक कॉलम आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचे मार्क हे भरून घ्यायचे आहेत. हे पेज झालं, सगळे मार्क विद्यार्थ्यांचे भरून झाल्यानंतर या पेजवरील विद्यार्थ्यांचे मार्क भरून झाल्यानंतर या ठिकाणी बघा सेव्ह म्हणून हा एक ऑप्शन आहे. आपल्याला हे मार्क भरून झाल्यानंतर सेव्ह करायचं आहे.
सेव्ह केल्यानंतर आपण हे पहिलं पेज पूर्ण झालेलं आहे. सेव्ह झाल्यानंतर लगेच सेंड फॉर चेकर अप्रुव्हल करायचं नाही, याचं कारण मी नंतर सांगतो. या पेजवरचे मार्क भरून झाल्यानंतर आपण सेव्ह करणार आहोत. त्यानंतर पुन्हा वर जाऊया, म्हणजे सहा नंबरचं पेज माझं पूर्ण झालं. पुन्हा मी यावर क्लिक करणार. आता पुढचं पेज आहे माझं सात नंबरचं, मी पुन्हा सात नंबर या पेजवर क्लिक करणार. त्यानंतर मला पुढील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचे गुण या ठिकाणी भरायचे आहेत. पुन्हा मला सीट नंबर मुलांचे या ठिकाणी दिसतात, त्यापुढे मार्क भरण्यासाठी कॉलम आलेले आहेत. यामध्ये मी पूर्ण विद्यार्थ्यांचे मार्क भरून घेणार आणि पुन्हा खाली आल्यानंतर या ठिकाणी सेव्ह करणार आहे. सेव्ह का करायचे ते सांगतो. आपण मार्क भरत असताना मध्येच आपल्याला काही अडचण आली, आपलं काही दुसरं काम निघालं, तर अशा वेळेस भरलेले मार्क हे तसेच सेव्ह राहावेत यासाठी आपल्याला सेव्ह करायचे असतात. जर आपण सगळे मार्क भरले आणि सेव्ह न करता आपण या ठिकाणाहून बॅक झालो तर आपण जेवढे मार्क या ठिकाणी भरलेले आहेत हे या ठिकाणी सेव्ह झालेले नसतील, यासाठी आपल्याला पुन्हा मार्क भरावे लागणार आहेत. म्हणून प्रत्येक पेजवरील मार्क त्या त्या विषयाचे मार्क भरल्यानंतर आपण सगळ्यात शेवटी सेव्ह करायचे आहेत. आणि पुन्हा एकदा सेव्ह केल्यानंतर सगळ्या विषयांचे शीट्स समोर ठेवून खात्रीपूर्वक चेक करून घ्या. पुन्हा एकदा मार्काची पडताळणी झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला हा एक टॅब दिसणार आहे, सेंड फॉर चेकर अप्रुव्हल. आपण खात्री करून झाल्यानंतर ह्या प्रत्येक पेजच्या खाली सेंड फॉर चेकर अप्रुव्हल हा टॅब सध्या ॲक्टिव्ह नाही. का? कारण मी मार्क भरलेले नाहीत. ज्यावेळेस माझे पूर्ण मार्क भरून शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत मार्क भरून माझं काम पूर्ण होईल तेव्हा ॲटो या ठिकाणी सेंड फॉर चेकर अप्रुव्हल हा ऑटो या ठिकाणी टॅब ॲक्टिव्ह होणार आहे आणि नंतर याला क्लिक करून हे सगळे गुण आपल्याला मुख्याध्यापकांच्या लॉग इनवर पाठवायचे आहेत, म्हणजेच चेकर अप्रुव्हलला पाठवायचे आहेत. आणि एकदा का चेकर अप्रुव्हलला आपण या ठिकाणाहून पाठवले तर त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुन्हा मी पहिल्या डॅशबोर्डला जातो. या ठिकाणाहून आपल्याला ते शीट्स हे डाउनलोड करून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, इथून डाउनलोड केलेल्या शीट्सवर या ठिकाणी आपण जे त्या प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण भरलेले आहेत हे मार्क मार्कलिस्टमध्ये त्या ठिकाणी सेव्ह होतील आणि या ठिकाणाहून आपण हे पेजेस डाउनलोड केलेले बोर्डात पाठवणार आहोत. सो अशा पद्धतीने प्रत्येक विषयाचे गुण आपण या ठिकाणी भरणार आहोत. काही विषयाला ग्रेड आहेत, ते ग्रेड कसे निवडायचे हे आपण पाहूया. जसं की या ठिकाणी हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशन या ठिकाणी याचे श्रेणी भरण्यासाठी मी या टॅबला क्लिक करतो.
या ठिकाणी आपण बघू शकतो श्रेणी कुठली कुठली आहे या ठिकाणी दिलेली आहे. या पेजवर या विषयाची श्रेणी कशा पद्धतीने भरायची ते पाहूया. या ठिकाणी व्हॅलिड ग्रेड कुठले कुठले आहे दिलेला आहे. त्याखाली आलो तर विद्यार्थ्यांचे सीट नंबर दिले आहेत आणि त्यापुढे ग्रेड भरण्यासाठी एक टॅब दिला आहे. या टॅबवर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला त्या विद्यार्थ्याची जी श्रेणी आपण भरलेली आहे ऑफलाईन स्वरूपामध्ये ती पाहायची आणि जी श्रेणी असेल त्याला फक्त या ठिकाणी निवडायचं आहे. बघा, या ठिकाणी निवडल्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची श्रेणी त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी लागू झाली आहे. सो अशा पद्धतीने श्रेणी ही आपण यातून आपल्याला त्या विद्यार्थ्याला जी द्यायची आहे ती या ठिकाणी द्या. सगळ्या विद्यार्थ्यांची श्रेणी भरून झाल्यानंतर पुन्हा नेहमीप्रमाणे जी मागील आपण प्रोसेस पाहिली सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर पुन्हा वर जायचं आणि पेज जे आहे या पेजवर क्लिक करून या पेजवर जे विद्यार्थी आहेत त्यांची श्रेणी भरून पूर्ण झाली. आता पुढील पेज घ्यायचा आहे अकरा नंबरचा. पुढचा जो नंबर असेल ते पेज घ्यायचं, पुन्हा विद्यार्थ्यांची श्रेणी भरायची, पुन्हा सेव्ह करायचं आणि सर्व झाल्यानंतर आपण खात्री करायची श्रेणी बरोबर आहे की नाही, त्या विद्यार्थ्यांचे गुण बरोबर भरले आहेत की नाही. खात्री झाल्यानंतर प्रत्येक पेजवर खाली सेंड फॉर चेकर अप्रुव्हल आहे यावर क्लिक करून हे सगळे श्रेणी गुण आपण मुख्याध्यापकांच्या म्हणजे चेकर लॉगिनला पाठवणार आहोत. सो अशा पद्धतीने शिक्षकांनी या टॅबमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचे गुण हे ऑनलाईन स्वरूपामध्ये भरायचे आहेत. म्हणजे आपल्याला मार्कशीट जे आहेत ब्लँक स्वरूपात हे इथून डाउनलोड करायचे, त्यावर गुण भरल्यानंतर पुन्हा ऑनलाईन गुण भरण्यासाठी आपल्याला या टॅबमध्ये यायचं आहे आणि या टॅबमध्ये येऊन गुण भरून सगळं झाल्यानंतर सेंड फॉर चेकर अप्रुव्हल केल्यानंतर तुम्हाला फायनल प्रिंटआउट इथून काढायचे आहेत. सो अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमधून दिलेली माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.